नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर ब्लाऊजच्या फिटिंगसाठी आपण सगळ्यात अगोदर शोल्डर कसं जॉईन करायचं हे बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट स्किप केली तर तुम्हाला फिटिंगच्या प्रॉब्लेममध्ये काही गोष्टी समजणार नाही आहेत. तर बघा, इथे मी आता जॉईन करणार आहे अगोदर शोल्डर. तर शोल्डरसाठी मी घेतलेला आहे पाऊण इंच, गळ्याच्या बाजूने मी शोल्डर मोजून घेतलेला आहे पाऊण इंच आणि मोंढ्याच्या बाजूने मी शोल्डर मोजून घेतलेला आहे अर्धा इंच. तर बघा मैत्रिणींनो, इथे आपण संपूर्ण ब्लाऊजची जी फिटिंग असते ती कशा पद्धतीने करायची ते बघायचं आहे. ब्लाऊजला जे आहे संपूर्ण इथे शोल्डर मी जॉईन करून घेते, दोन्ही बाजूने जॉईन करून घेणार आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिक जे काय येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलेला जी फिटिंगची प्रॉब्लेम येते त्याचं सोल्युशन त्यांना मिळून जाणार आहे. तर चला बघा, आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर बघा, दोन्ही बाजूला मी इथे फि फिटिंग जी आहे ती करून घेतलेली आहे. आपली शोल्डरची शोल्डर मी इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आता मला काय करायचं आहे, ते मला शोल्डर किती ठेवायचं आहे त्या हिशोबाने मी इथे बघून घेणार आहे. शोल्डरची जी काही शिलाई आहे ती मी मागच्या बाजूने करून घेतलेली आहे आणि त्याला मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. आता शोल्डर जे आहे ते माझं तीन इंच मी ठेवणार आहे, कारण की रेडी मला शोल्डर ठेवायचं आहे अडीच इंच, तर इथे मी तीन इंच शोल्डर मी ठेवते आहे आणि कट करून घेणार आहे. बाकीचा जो पार्ट आहे तो मी इथे कट करून टाकणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि हे कट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मागचा आणि पुढचा दोन्ही पण पा पार्ट जे आहेत ते आपल्याला बघून घ्यायचे आहेत की कशा पद्धतीने आपले येणार आहे. ते बघा, माझं शोल्डर इथे कट झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या पण बाजूला जे शोल्डरची मार्जिन आहे ती बॅक पार्टने करून घेणार आहे आणि त्याला मी लगेच कट करून घेणार आहे. तर बघा, इथे पण मी तीन इंचाचं शोल्डर ठेवणार आहे, कारण की दोन्ही बाजूला आपल्याला सेम सेम शोल्डर ठेवणं गरजेचं असतं, तेव्हा आपलं जे शोल्डर आहे ते कमी जास्त दिसत नाही. तर तीन इंचाचं इथे मी शोल्डर ठेवलेला आहे आणि इथे मी आता कट करून घेणार आहे संपूर्ण पार्ट. हा संपूर्ण पार्ट माझा कट करून घेणार आहे. जितका माझा एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी इथे कट करून टाकणार आहे. ठीक आहे, आता हा कट झाल्यानंतर मला काय करायचं आहे, जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तो मी कट करून टाकणार आहे त्याच्यामधला. आणि मग इथे मी बघणार आहे, आता आपल्याला बाही लावायची आहे, त्याच्यासाठी जी फिटिंगची जी बाजू आहे ती आपण बघणार आहोत. तर बघा, मागचा आणि पुढचा पार्ट असा ठेवल्यानंतर जो एक्स्ट्रा पार्ट येतोय तिथे मी आता मार्किंग करून घेत आहे. तर बघा, मागचा पार्ट माझा थोडासा एक्स्ट्रा आहे, त्याच्यामुळे मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता ही मार्किंग करून घेतल्यानंतर काय केलं करायचं आहे, मला जी काही मार्किंग केलेली आहे ती मी इथे कट करून घेणार आहे. आता कट करून झाल्यानंतर दुसऱ्या पण बाजूला मी तसंच करणार आहे, दुसरी पण बाजू मी अशा पद्धतीने बघणार आहे.
आणि ही पण बाजू मी आता इथे कट करून घेणार आहे. तर बघा दुसरी पण बाजू मी इथे बघितलेली आहे. आता इथे मी कट करून घेते ही पण बाजू अशा पद्धतीने. कट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे स्लीव्ज अटॅच करून घ्यायची आहे. तर स्लीव्ज अटॅच करताना स्लीव्जची पण आपल्याला कटिंग जी आहे ती करून घ्यायची असते. दोन्ही बाजूला पार्ट जे आहे ते मी बघून घेणार आहे अगोदर. तर बघा हे आपल्या इथे जॉईंट झालेलं आहे सगळ्या गोष्टी. आता मी इथे स्लीव्ज घेते. तर स्लीव्जचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. स्लीव्जला पण एक्स्ट्रा भाग येतो कारण की अस्तर मी इथे जॉईंट करून घेतलेलं होतं आणि शक्यतो आपण जेव्हा कटिंग करतो तेव्हा आपलं अस्तर एकदम प्रॉपर असतं कटिंग केलेलं, पण जेव्हा पीस कटिंग करत असतो तेव्हा थोडाफार तरी पीस जो आहे तो एक्स्ट्रा होऊन जातो. आता बघा स्लीव्ज इथे मी एकमेकांवरती ठेवून अशा पद्धतीने बघून घेणार आहे की कुठली कमी आहे कुठली जास्त आहे ती. ठीक आहे, जी जास्त असेल ती एक्स्ट्रा असेल ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता कट करून घेतल्यानंतर इथे मी स्लीव्जला व्यवस्थित आकार देऊन घेणार आहे. तर आकार जो आहे तो आपल्याला अशा स्वरूपाचा द्यायचा आहे. तर आकार बघा इथे मी असा देणार आहे आणि याला मी कट करून घेणार आहे. आता कट करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बाही जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. मध्य सेंटर जो आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आता मला इथे बाही जॉईन करायची आहे. जो मध्य सेंटर घेतलेला आहे त्याला मला शोल्डरच्या बाजूला अटॅच करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी शोल्डर जे आहे ते अटॅच करून घेते आणि बाही मला इथे जॉईन करून घ्यायची आहे. बाही आता येणार आहे माझी अर्धा अर्धा इंच मार्जिन घेऊन मी तिला जॉईन करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये की सगळ्या गोष्टी अशा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर बघा अर्धा इंचाचा इथे मार्जिन घेऊन मला इथे दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे आणि संपूर्ण जी बाही आहे मला जॉईन करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही बाही जॉईन करत असतात ना त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, मध्य सेंटरवरूनच बाही जॉईन करत यायचं आहे, म्हणजे आपली बाही कमी जास्त होत नाही आणि जो मध्य सेंटर आपल्याला गरजेचा असतो ना तो आपला तिथे जॉईंट होत असतो. ठीक आहे, आता इथे मी घेतलेला आहे अर्धा इंचाचा एका साईडने मार्जिन देऊन आता मी दुसऱ्या साईडने मार्जिन देत आहे. तर दुसऱ्या साईडला पण बघा हे अशा पद्धतीने जो एक्स्ट्रा धागा असेल तो कट करून घ्यायचा आहे आणि मग आता मी इकडनं दुसऱ्या साईडने मार्जिन देत आहे. ठीक आहे, बाही आपली संपूर्ण इथे अटॅच झालेली आहे. डबल टिप आपल्याला इथे मारून घ्यायची आहे बाहीसाठी. तर बाहीसाठी इथे मी अशा पद्धतीने डबल टिप मारून घेतलेली आहे आणि यानंतर आपल्याला लगेच पुढची जी बाज बाजू आहे आपली दुसरी बाजू जी आहे तिची पण बाही आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. तर ती पण बाही मी इथे जॉईंट करून घेत आहे. बाही आपली जॉईंट झाल्यानंतर आपल्याला एकच गोष्ट करायची असते मैत्रिणींनो, ती म्हणजे प्रॉपर फिटिंग. तर बघा प्रॉपर फिटिंग येण्यासाठी आणि आपला मोंढा जो आहे तो कमी जास्त होऊ नये म्हणून आपल्याला मोंढा जो आहे बाहीचा, जेव्हा आपण बाही जॉईंट करतो तेव्हा बाहीचा मोंढा आणि ब्लाऊजचा मोंढा आपल्याला इथे बघून घ्यायचा असतो की कश आपल्याला जो एक्स्ट्रा येत असेल तो कट करून घ्यायचा असतो. म्हणजे आपली जी फिटिंग आहे मोंढ्याची काखेच्या खाली ती एकसारखी येत असते. आता बघा दुसरी पण बाही मी इथे घेतलेली आहे आणि मध्य सेंटरपासूनच मी इथे ती जॉईंट करत आहे. आता याला अर्धा इंचावरती मी फिटिंग करून घेणार आहे. अर्धा इंचावरती अशा पद्धतीने मी जॉईंट करून घेणार आहे बाही. पुन्हा तसंच जसं आपण मगाशी केलं होतं त्या बाजूला तसंच दोन्ही बाजूच्या बाही आपल्याला जॉईंट झाल्यानंतर आपण करणार आहोत इथे प्रॉपर फिटिंग. तर फिटिंगसाठी काय करायचं आहे आपल्याला, बाही जॉईन केल्यानंतर ते बघूयात पुढे. त्या अगोदर ही जी बाही आहे ती पुन्हा पूर्ण कशा पद्धतीने जॉईन केली आहे ते बघणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप दीप्स कोचिंग नावाचं आमचं ॲप आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही तिथून चेकआउट करू शकताय आणि तिथून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आमचं ॲप. त्या ॲपमध्ये तुम्हाला भरपूर सारे असे कोर्सेस दिसून जाणार आहेत आणि अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये कोर्सेस आहेत मैत्रिणींनो. आणि एक कोर्स एकदा केल्यानंतर तुम्हाला रिपीट कुठे कोर्स करण्याची गरज पण पडणार नाही आहे. अशा स्वरूपाचं तुम्हाला तिथे शिकवलं जाते. ठीक आहे, आता आपल्याला इथे घ्यायची आहे फिटिंग करून. आता फिटिंग आपल्याला कशी करायची आहे बघा, दोघं साईडने मी इथे टिप मारून घेणार आहे, इकडनं पण आणि इकडनं पण. अगोदर बाहेरच्या बाजूने मी इथे टिप मारून घेणार आहे. तर बघा आता इथे मी टिप मारून घेतलेली आहे. आता याला मला कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग मी कसं एका साईडने करून घेणार आहे आणि मग हे पलटी करून घ्यायचं आहे आणि पलटी केल्यानंतर आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. एक बाजू आपली झाली आहे, आता मी दुसरी पण बाजूला करून घेते इथे असंच. तर दुसरी जी बाजू आहे माझी, हे बघा, हे अशा पद्धतीने मी ठेवून इथे दुसऱ्या पण बाजूला शिलाई मारून घेत आहे. शिलाई मारत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपला खालचा जो पार्ट आहे तो एकदम व्यवस्थित येणार आहे, प्रॉपर येणार आहे. ठीक आहे, तर बघा इथे माझी शिलाई जी आहे ती मारून झालेली आहे. आता याला मला कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि तीन तीन टिपा आपल्याला फिटिंगच्या नुसार करून घ्यायची आहे. तर मी इथे तीन तीन टिपा मारून घेणार आहे. त्याच्यासाठी अगोदर आपल्याला दंडघेर मोजायचा आहे. तर दंडघेरसाठी बघा मी असं व्यवस्थित बाहीचा जो माप आहे तो असा ठेवलेला आहे आणि मग मी इथे ठेवणार आहे बाहीचा दंडघेर. दुसरा ब्लाऊज जे आहे फिटिंगचे ब्लाऊज आलेलं आहे माझ्याकडे, ते मी इथे ठेवणार आहे आणि मग इथे त्याला बाहीचं दंडघेर मोजून इथे मी तीन टिपा मारून घेणार आहे. ठीक आहे, आता तीन टिपा मारण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर बघा अशा पद्धतीने आणि सरळ सरळ टिपा मारून घ्यायच्या आहे, दोनही आणि तीनही टिप टिपा मी मारून घेत आहे इथे.
आता बघा एका बाजूला टिप मारल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी इथे टिप मारून घेते पुन्हा एकदा. आता दुसरी पण बाजू मी अशाच पद्धतीने तीनही टिपा मी मारून घेणार आहे. दुसऱ्या पण बाजूला बघा अगोदर दंडघेर मोजून घ्यायचा आहे. दंडघेर मोजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रॉपर त्याच जागेवरून आपल्याला इथे टिपा मारून घ्यायच्या आहे. तर तीनही टिपा मी इथे मारून घेत आहे. अगोदर टिपा मारत असताना आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित बघून घ्यायचं आहे की आपल्या टिपा कशा येत आहेत. खालचा पण पार्ट जो आहे तो आपल्याला नीट बघून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो खालचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये पण चून पडू पडायला नाही पाहिजे. ठीक आहे, आता बघा इथे मी अशी एक टिप मारून घेतल्यानंतर बघा खालचा जो पार्ट आहे तो थोडासा मागे पुढे झाला आहे, त्याच्यामुळे मी खालून सुरुवात करत आहे टिप मारण्यासाठी. ठीक आहे, आता टिप मारताना काय करायचं आहे आपल्याला, हे अशा पद्धतीने एक खालून सरळ टिप मारून घेतली आणि मग इथे मी दुसरी टिप मारून घेत आहे आणि मार्किंग मी करून घेत आहे माझ्या दंडघेराची. दंडघेराची मार्किंग केल्यानंतर आता तिसरी पण आपल्याला टिप खालूनच मारायची आहे, जेणेकरून आपला खालचा जो पार्ट आहे तो मागे पुढे होणार नाहीये. ठीक आहे, आता खालून मी अशा पद्धतीने टिप मारून घेत आहे. तर बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, तीन तीन टिपा आपण मारून घेणार आहोत. तर तीनही टिपा आपल्या एकदम व्यवस्थित आणि सारख्या प्रॉपर आल्या पाहिजे, एवढी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथे धागा माझा तुटला होता तर मी पुन्हा धागा इथे ओवून घेणार आहे आणि परत मी जो टीप आहे आपली ती मारून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे आता टीप जी आहे ती मारून घेणार आहोत. आणि ही टीप मारत असताना आपल्याला काय करायचं आहे, दंडघेर आणि कमरघेर आपला प्रॉपर आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर इथे आपली फिटिंग झालेली आहे. ब्लाऊजची जी फिटिंग होती ती मी इथे व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला फिटिंग जी आहे ती मोजून पण घ्यायची आहे. तर फिटिंग मोजत असताना काय करायचं, जे ब्लाऊज आहे आपलं ते संपूर्ण बघून घ्यायचं आहे. ह्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत आपल्याला संपूर्ण फिटिंग इथे मोजून घ्यायची आहे. संपूर्ण बाजू जी आपली मोजून झाल्यानंतर बघा थोडासा पार्ट आपला उरतोय, त्याच्यासाठी मी इथे आता पाव पाव इंचावरती टिप मारून घेणार आहे आणि मग इथे मी फिटिंग करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण शिकलो आहोत फिटिंगचं ब्लाऊज फिटिंग कशी करायची आहे ब्लाऊजला ते आपण इथे आज शिकलो आहोत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जेणेकरून त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे मी नवीन अजून एक नवीन topic घेऊन येणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बाजूचा बेल आयकन प्रेस करायचा आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बघा, आता इथे माझी जी फिटिंग आहे ती झाली आहे आणि बघा तुम्ही बघू शकताय की माझी मोंड्याखालची जी फिटिंग आहे ती एकदम एकसारखी आलेली आहे, एकसंथ एकदम एकसारखी आपली फिटिंग आलेली आहे. आणि ही फिटिंग आपल्याला करत असताना कुठल्याही प्रकारचा मागे पुढे आलेलं नाही आहे. तर बघा तुम्ही बघू शकता इथे की कशी आपली फिटिंग आलेली आहे. ठीक आहे, चला मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.